2025 मध्ये चांदीनं सोन्याला मागं टाकलं आहे का? गेल्या 6 महिन्यामध्ये चांदीने 20% अधिक रिटर्न दिलेले आहेत, तर सोन्यानं 15-16% आसपास रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर चांदीनं सोन्याला मागे टाकलं. तज्ज्ञ असं म्हणतात की चांदी लवकरच 1,30,000 रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकते. इतकंच नाही तर चांदीचे भाव 2 लाखांवर जाणार का, अशा देखील चर्चा आता सुरू झाल्या. त्यामुळे सध्या सगळीकडे चांदीची चर्चा सुरू आहे. परंतु चांदी खरोखर सोन्यापेक्षा चांगली इन्व्हेस्टमेंट ठरू शकेल का? चांदीची मागणी का वाढते आणि चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत, हे सगळं आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. सुरुवात करण्याआधी तुम्हाला फक्त एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे Paisapaniला सबस्क्राईब करायचं. मित्रांनो, सध्या चांदीच्या किमती जर तुम्ही पाहिल्या तर ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचलेल्या आहेत. जुलै महिन्यामध्ये चांदीचे दर प्रति किलो सुमारे 1,10,000 ते 1,15,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. गेल्या 6 महिन्यांमध्ये चांदीच्या किमतीत तब्बल 20% अधिक वाढ झालेली आहे. पण आता प्रश्न असा पडतो की ही वाढ अशीच सुरू राहणार का आणि चांदीचे भाव खरोखर 2 लाखांपर्यंत जाणार का? तर आपण यासाठी काय करूयात की थोडंसं मागे जाऊयात. 2024 मध्ये चांदीचा दर जर तुम्ही बघितला तर प्रति किलो 97,000 रुपये होता. म्हणजे एका वर्षामध्ये चांदीच्या किमतीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. तज्ज्ञ काय म्हणतायत की ही वाढ जागतिक मार्केटमध्ये जी अनिश्चितता आहे त्यामुळे आहे, औद्योगिक मागणी जी वाढतीये त्यामुळे आहे आणि इन्व्हेस्टर्सचा चांदीवरचा वाढता विश्वास जो आहे त्यामुळे आहे. पण 2 लाख रुपये प्रति किलो हा आकडा खरं तर मोठा आहे. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की पुढील काही महिन्यामध्ये चांदी 1.25 लाखापर्यंत नक्की पोहोचू शकते, पण 2 लाख हा टप्पा गाठण्यासाठी कदाचित थोडा जास्त काळ चांदीला लागू शकतो. आता जागतिक मार्केटमध्ये काय चाललंय की जागतिक मार्केटमध्ये चांदीच्या किमती वाढण्याचं एक कारण म्हणजे अमेरिकेची सध्याची व्यापार धोरण. सध्या काय होतंय की अमेरिकेमध्ये व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे. टॅरिफ धोरणामुळे काय होतंय की इन्व्हेस्टर्स सुरक्षित इन्व्हेस्टमेंट म्हणून सिल्वरकडे वळताना दिसतात. शिवाय भारतीय मार्केटमध्ये लग्नसराई आहे, सणासुदीचे दिवस आहेत, या काळामध्ये चांदीची मागणी वाढते. पण 2 लाखांचा आकडा गाठण्यासाठी जागतिक मार्केटमध्ये मोठी उलथापालथ व्हावी लागेल. उदाहरणार्थ जर रुपया आणखी घसरला तर आयात केली जाणारी चांदी जी आहे ती महाग होईल. याचा अर्थ थेट परिणाम चांदीच्या किमतीवर होईल, ती वाढेल. पण मित्रांनो, किमती वाढणं हे फक्त मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून नसतं. जागतिक राजकीय जी काही इन्स्टेबिलिटी, अस्थिरता जी आहे, विविध प्रदेशांमध्ये सुरू असलेली युद्ध किंवा आर्थिक संकट याचा देखील यामध्ये मोठा वाटा असतो. 2020च्या कोविड काळामध्ये चांदीच्या किमतीत मोठी वाढ झाली होती, कारण लोकांनी काय केलं की सुरक्षित इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून सोनं आणि चांदीकडे वळायला सुरुवात केली होती. तसंच काहीसं आता घडताना आपल्याला दिसतंय. पण 2 लाखांचा टप्पा गाठायला अजून बराच वेळ लागेल असं तज्ज्ञ म्हणतायत, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो.
आता तुम्हाला जो काही महत्त्वाचा प्रश्न पडलाय तो म्हणजे चांदी खरोखर सोन्यापेक्षा चांगली इन्व्हेस्टमेंट ठरू शकेल का? तर मित्रांनो, याचं उत्तर सोपं नाहीये. चांदी आणि सोने हे जे काही बघितले तर दोन्ही व्हॅल्युएबल मेटल्स आहेत, त्यांच्यामध्ये काही मूलभूत फरक आहे. पहिला फरक जो काय आहे तो म्हणजे सोन्याच्या तुलनेमध्ये चांदी अतिशय स्वस्त असते. सध्या 22 कॅरेट सोन्याचा दर जर तुम्ही बघितला तर 92,000 ते 93,000 रुपयाच्या आसपास आहे प्रति 10 ग्रॅम. 1 किलो चांदीचा दर जर बघितला तर 1,15,000 रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे कमी पैशामध्ये तुम्ही चांदीमध्ये जास्त क्वांटिटी विकत घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या माझ्यासारखे जे काही छोटे इन्व्हेस्टर्स आहेत त्यासाठी चांदी हा इन्व्हेस्टमेंटचा चांगला पर्याय ठरू शकेल. आता दुसरं कारण, चांदीच्या किमतीमध्ये जास्त सातत्याने चढ उतार होताना दिसतात. गेल्या वर्षभरामध्ये चांदीने 17.5% रिटर्न दिले. सोन्याचा जो काही रिटर्नचा पर्सेंटेज आहे तो सरासरी साधारणपणे 9.5%च्या आसपास आहे. याचा अर्थ असा नाही की चांदी कायमच सोन्यापेक्षा चांगली रिटर्न देईल, कारण चांदीच्या किमतीमध्ये घसरण सुद्धा तेवढीच मोठी होऊ शकते. उदाहरणार्थ गेल्या 15 वर्षामध्ये चांदीनं 7 वेळा निगेटिव्ह रिटर्न दिले, सोन्यानं फक्त 3 वेळा निगेटिव्ह रिटर्न दिले. याचा अर्थ जर तुम्ही बघितलं तर चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं थोडं रिस्की आहे. चांदी इनस्टेबल असते, सोनं तुलनेनं स्टेबल असतं. तिसरं रिझन म्हणजे चांदीचं औद्योगिक महत्व. सोनं मुख्यतः दागिन्यांसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी वापरलं जातं. चांदीचा वापर जो आहे तो सोलर पॅनेल, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये देखील होतो. त्यामुळं चांदीची इंडस्ट्रियल डिमांड जी आहे ती सातत्यानं वाढते. सोन्याच्या तुलनेमध्ये चांदीचं औद्योगिक मूल्य जे आहे ते जास्त आहे. याच कारणामुळं चांदीच्या किमती जागतिक औद्योगिक जी काही मागणी आहे त्यावर अवलंबून ठरत आहे. जर उद्योगांकडनं असणारी मागणी कमी झाली तर चांदीचे भाव कमी सुद्धा होऊ शकतात. चौथा जो मुद्दा आहे तो कल्चरल, सांस्कृतिक आहे. भारतामध्ये सोन्याला महत्व आहे. लग्नामध्ये, सणासुदीमध्ये सोन्याचं दागिने घेणं ही एक परंपरा आहे. चांदीला महत्व आहे का? तर आहे, पण ती तुलनेनं सोन्यापेक्षा कमी बघितले जातं. गरिबांचं सोनं म्हणून ओळखली जाते. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे लोकांचा जास्त कल असतो. आता तज्ज्ञ काय म्हणतायत की जर तुम्ही थोडी रिस्क घ्यायला तयार असाल तर चांदी तुम्हाला चांगले आणि जास्त रिटर्न देऊ शकते सोन्याच्या तुलनेमध्ये. म्हणूनच चांदी सोन्यापेक्षा चांगली आहे की नाही हे तुमच्या इन्व्हेस्टमेंटचं ध्येय जे आहे त्यावर अवलंबून ठरेल. तुम्ही जर लॉंग टर्मसाठी सुरक्षित इन्व्हेस्टमेंट शोधत असाल तर सोनं चांगलं आहे, पण जर तुम्हाला कमी किमतीमध्ये जास्त रिटर्न्स हवे असतील पण रिस्क सुद्धा घ्यायची तयारी असेल तर चांदी हा तुमच्यासाठी चांगला पर्याय ठरू शकेल. आता आपण बोलूयात भविष्यातील चांदीच्या किमतीबद्दल. मित्रांनो, चांदीच्या किमती वाढण्याची शक्यता आहे का? तर हो, खूप आहे. त्याची कारणं जी आहेत ती सुद्धा आपण थोडक्यात आता समजून घेऊयात. आधी सांगितलं तसं जगभरामध्ये आर्थिक अनिश्चितता आहे, युद्ध, व्यापार धोरणं, महागाई यामुळे इन्व्हेस्टर सुरक्षित पर्याय सातत्यानं शोधत असतात. चांदी आणि सोनं हे तसे सुरक्षित पर्याय आहेत, त्यामुळे अशा काळामध्ये कामाला येतात. चांदी जी आहे ती सोन्यापेक्षा स्वस्त असते हेही मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे बाजारामध्ये चांदीची मागणी सणासुदीच्या काळामध्ये वाढते. लग्नसराई, दिवाळी आणि इतर सणांमुळे चांदीच्या दागिन्यांची म्हणा किंवा चांदीच्या कॉइन्स, नाणी जी असतात त्याची खरेदी वाढते, त्यामुळे किमतीवर तुलनेनं तसं प्रेशर येत असतं. पण आता एक गोष्ट येते ती म्हणजे किमती वाढायला काहीतरी मर्यादा असतात. म्हणजे जर जागतिक बाजारामध्ये सप्लाय वाढला तर काय होईल, किमती कमी होतील. तसंच सप्लाय जर कमी झाला तर किमती वाढतील. भारतीय रुपया जो आहे तो जर वाढला तर इम्पोर्ट केली जाणारी चांदी जी आहे ती स्वस्त होईल. आता शेवटचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे तुम्ही चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची. त्याच्यासाठी वेगवेगळे पर्याय आहेत. ते पर्याय कोणते आहेत ते आपण एक एक करून थोडक्यात पाहणार आहोत. पहिला जो पर्याय आहे तो म्हणजे फिजिकल Silver, म्हणजे चांदीची नाणी, बिस्किटं, दागिने खरेदी करायची आणि ते आपल्या घरात ठेवायची, बँकेच्या लॉकरमध्ये ठेवायची. हा पारंपरिक पर्याय झाला. तुम्ही स्थानिक सराफाकडनं घ्या, बँकेकडनं घ्या आणि करताना तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की चांदीची शुद्धता तुम्ही तपासली पाहिजे. दुसरं म्हणजे स्टोरेजची काळजी आहे, कारण चांदी अर्थात मौल्यवान धातू आहे, त्यामुळे तो चोरीला जाऊ शकतो, त्यामुळे सुरक्षित ठिकाणी ठेवा. तिसरं म्हणजे विकत घेताना मेकिंग चार्जेस आणि टॅक्सेसचा तुम्ही विचार करा, त्याचा परिणाम तुमच्या रिटर्न्सवर होणार आहे हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. दुसरा जर तुम्ही चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा पर्याय बघितला तर Silver ETF हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे ETF म्हणजे काय, तर एक्सचेंज ट्रेडेड फंड. याचा फायदा असा की तुम्हाला फिजिकल चांदी जवळ ठेवायची गरज नाही, तुम्ही कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. भारतामध्ये अनेक म्युच्युअल फंड कंपन्या आहेत की ज्या Silver ETF देखील ऑफर करतात. मात्र यामध्ये मार्केटमधील चढउतारांचा धोका आहे का, तर निश्चित आहे. तिसरा पर्याय आहे तो म्हणजे Silver फ्युचर्स. हा पर्याय Traders लोकांसाठी आहे, ज्यामध्ये तुम्ही चांदीच्या भविष्यातील किमतीवर पैसे लावता. हा पर्याय तुलनेनं सगळ्यात जास्त रिस्की आहे, मात्र त्यातून प्रॉफिट जो आहे तोही सगळ्यात जास्त मिळू शकतो. त्यामुळे तुम्हाला मार्केटची चांगली समज असेल तरच या पर्यायाचा विचार करा. चौथा पर्याय आहे तो म्हणजे डिजिटल Silver. सध्या असे अनेक ॲप्स आहेत, पेटीएम म्हणा, फोनपे म्हणा, गुगल पे म्हणा, जे तुम्हाला डिजिटल चांदी खरेदीचा पर्याय देतात. अगदी 100 रुपयांपासून तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. त्यामध्ये स्टोरेजचा प्रश्न आहे का, तर नाही. डिजिटल Silver तुम्ही कधीही विकत घेऊ शकता आणि कधीही विकू शकता. यामध्ये प्रत्येक प्लॅटफॉर्मची स्वतःची फी असते, ती फी किती आहे ते तुम्ही तपासलं पाहिजे. मित्रांनो, चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना मार्केट रिसर्च केला पाहिजे का, तर निश्चित केला पाहिजे. जागतिक आणि भारतीय मार्केटमध्ये ट्रेंड्स कोणते आहेत ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तसेच सगळे पैसे जे आहेत ते तुम्ही चांदीत इन्व्हेस्ट केले पाहिजेत का, नाही. काही पैसे चांदीत टाका, काही सोन्यात टाका, काही शेअर मार्केटमध्ये टाका. अशी तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती डायव्हर्सिफाय असू द्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होत राहील. दुसरी गोष्ट, फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही हॉलमार्क तपासला पाहिजे. चांदी ही एक आकर्षक इन्व्हेस्टमेंट आहे, तिची मागणी सातत्यानं वाढते, किमती वाढण्याची शक्यता आहे आणि इन्व्हेस्टमेंटचे अनेक पर्याय चांदीमध्ये उपलब्ध आहेत. मात्र 2 लाखांचा टप्पा गाठायला वेळ लागेल. चांदी सोन्यापेक्षा चांगली आहे की नाही हे तुम्ही किती रिस्क घेण्याला तयार आहात यावर अवलंबून आहे. त्यामुळे विचारपूर्वक गुंतवणूक करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला चांदीबद्दल काय वाटतं, खरोखर चांदी 2 लाखांवर जाईल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Paisa Pani.